रोह्यातील दिव्यांग तपासणी शिबिरास रुग्णांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद. रायगड जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या सूचनेनुसार महसूल सप्ताह एक हात मदतीचा दिव्यांगांचा कल्याणाच्या उपक्रमाअंतर्गत रोहा तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय येथे आयोजित केलेल्या दिव्यांग तपासणी व प्रमाणपत्र वितरण शिबिरास रुग्णांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. जिल्हा रुग्णालय अलिबाग जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाणे यांच्या मार्गदर्शनाने अस्थिरोग स्पेशालिस्ट डॉक्टर आशिष मिश्रा, नेत्ररोग स्पेशालिस्ट डॉक्टर सचिन गोमसाळे, कान नाक घसा स्पेशालिस्ट डॉक्टर हर्ष गुजराती व मानसरोग स्पेशालिस्ट डॉक्टर सिंग मॅडम, समुपदेशक कांबळे मॅडम, समाजसेवक सुशील साईकर व विविध विषयातील स्पेशालिस्ट उपस्थित होते. सुमारे 253 व्यक्तींनी या शिबिराचा लाभ घेतला असून आवश्यक रुग्णांना अलिबाग जिल्हा रुग्णालयात संदर्भित करण्यात आले. शिबिराचे नियोजन उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अभय ससाणे, डॉक्टर विश्वनाथ देशमुख, सर्व वैद्यकीय अधिकारी, matron Govande madam, incharge Wani madam, Survase madam, nursing staff व कर्मचाऱ्यांनी केले.
महसूल सप्ताहानिमित्त जे जिल्हाभरामध्ये आपण 1 तारखेपासून 14 तारखेपर्यंत महसूल सप्ताह साजरा करतो, त्या अनुषंगाने एक हात मदतीचा दिव्यांगासाठी या अनुषंगाने आज दिनांक 3/8/2024 रोजी उपजिल्हा रुग्णालय रोहा येथे आपल्याकडे दिव्यांग शिबिर आयोजित केलेले आहे आणि इथे दिव्यांगांना तपासणी करून त्यांना सर्टिफिकेट वितरित करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या अंतर्गत आपल्याकडे 4 विभाग आहेत. एक अस्थिरोग तज्ज्ञ आलेले आहेत अलिबागवरनं, कान नाक घशाचे डॉक्टर गुजराती सर आलेले आहेत, अस्थिरोगचे डॉक्टर मिश्रा सर आलेले आहेत आणि तसेच सायकॅट्रीसाठी डॉक्टर सिंग मॅडम आलेले आहेत. तसेच ऑप्थॅम डिपार्टमेंट, ऑप्थॅमसाठी मी स्वतः डॉक्टर सचिन गोमसाळे इथं हजर आहे. तर आपण दिव्यांगाची तपासणी करतो, इथं बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स मिळतोय. इतका पाऊस चालू आहे बाहेर तरीसुद्धा बरेचसे दिव्यांगांनी इथं तपासणी करून त्यांना आपण इथं लाभ देतोय.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.